श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम श्रीराम श्रीराम.
namasmarn आणि रुग्ण. शारीरिक आणि मानसिक व्यथा जीवनाची अविभाज्य अंग आहेत. कधी आपल्याला छोटी दुखणी होतात, उदाहरणार्थ सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी वगैरे, तर कधी कधी मोठी दुखणी, उदाहरणार्थ क्षय, विषमज्वर, जठराचा व्रण, मूतखडा, प्रोस्टेटची वाढ वगैरे. मोठ्या दुखण्यांमध्ये दीर्घकालीन अशी औषधी वा शल्यचिकित्सा लागते. कधीकधी दुखण्यांनी अतिवेदना होतात, तर कधी अपंगत्व येतं. कधीकधी तर सर्वच क्लेश एकत्र येतात. न भरणारे व्रण, मेंदूच्या आवरणाचा दाह म्हणजेच मेनिंजायटिस, अस्थिव्रण म्हणजेच ऑस्टिओमायलायटिस, ट्रायजेमिनल न्यूरल्जिया अर्थात मेंदूतल्या एका नसेचा दाह होणं, ग्लुकोमा, डोळ्यातला दाब वाढणं आणि अंधत्वाची शक्यता निर्माण होणं, नागिण म्हणजेच हर्पिस झोस्टर, जळणं, भाजणं, अस्थिभंग म्हणजेच फ्रॅक्चर वगैरे व्याधींमध्ये वेदना आणि विकृती दोन्ही होऊ शकतात. कर्करोग, एड्स, रेबीज, अल्झायमर्सचा रोग असे काही रोग जीवन सर्वतोपरी उद्ध्वस्त करतात. अंधत्व, बहिरेपणा, लकवा, अपघात वगैरेंमुळं विकृती आणि शारीरिक क्षमतेचा आणि कार्यकुशलतेचा नाश वा ऱ्हास होतो. मानसिक खुरटलेपणा, मेंदूच्या आवरणाचा दाह, multiple sclerosis, schizophrenia, manic depressive psychosis, fragile X syndrome, ketonuria आणि हायड्रोसेफॅलस वगैरेमध्ये भयानक मानसिक दोष आणि कार्यक्षमतेतील वैगुण्य असू शकतात. नामस्मरणामुळे आमची दृष्टी खऱ्या अर्थानं सम्यक स्वास्थ्याचं आकलन करू लागते. आम्ही डॉक्टर, रुग्ण आणि रुग्णाचे नातलग कुणीही असलो तरी हा फायदा होतो. उपचार आणि प्रतिबंध याद्वारे सम्यक स्वास्थ्य साधण्यामध्ये आध्यात्मिक स्वास्थ्य अनुस्यूत असतं आणि वैद्यकातील मूलतः एक असणाऱ्या पण भिन्न भासणाऱ्या सर्व तथाकथित शाखांचा सुबुद्ध वापर असतो.
सम्यक स्वास्थ्याची दृष्टी ही एकांड्या उपचार वा प्रतिबंधापेक्षा फारच श्रेष्ठ आणि प्रभावशाली आहे. सम्यक स्वास्थ्यामध्ये आणखी एक वैशिष्ट्य असं की रुग्णाची स्वतःची शक्तीही लक्षात घेऊन आणि तिचं महत्त्व जाणून रोगनिवारण आणि स्वास्थ्य संवर्धनासाठी तिचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे इतर मानसिक आधारांनाही योग्य ते महत्त्व दिलं जातं. सम्यक स्वास्थ्याच्या दृष्टीमुळे डॉक्टर, परिचारिका, इतर सेवक आणि रुग्णाच्या नातेवाईकांप्रमाणे रुग्णांनीही शक्यतो namasmarn करणं महत्त्वाचं आहे. हे सर्व संबंधितांना अधिकाधिक पटू लागतं. रुग्णांनी केलेल्या नामस्मरणामुळे रुग्णांच्या आंतरिक शक्तीचा स्रोत खुला होऊन हा स्रोत रोगनिवारणामध्ये आणि स्वास्थ्य संवर्धनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. फार पूर्वीपासून सर्व उपाय थकले की शेवटच्या उपायासाठी रुग्णांना तीर्थक्षेत्री नेण्याची पद्धत आहे. गंभीर आजारांमध्ये रुग्णांच्या बिछाण्याशेजारी बसून धार्मिक पोथ्या वाचल्या जातात, पुराण हरिपाठ केले जातात, प्रार्थना केल्या जातात. या साऱ्यांचं मूलभूत तत्व म्हणजे रुग्णाला सामर्थ्यवान अशा स्वरूपाकडे आकर्षित करणं. नामस्मरणानेही हेच घडतं. नामस्मरणानं रुग्णाचं चित्त हळूहळू उदात्तमम आणि विशालतम अशा नामरूपातील स्वशी निगडित होऊ लागतं. यामुळे वेदनांची संवेदनाच पालटते. पाण्यावर ओरखडा उमटत नाही त्याप्रमाणे वेदनांची भीती आणि परिणाम अगदी कमी होतात. यातना आणि भोगात गुंतून पडायला होत नाही. व्याधीमुळे खचून जाण्याची, निराश होण्याची आत्मघातकी प्रक्रिया नामस्मरणामुळे नष्ट होते आणि तिची जागा सामर्थ्यशाली आणि विजयोत्सू प्रतिसाद घेतो. इतर उपचार चालू असताना namasmarn केल्यास त्याचे फायदे होतात याविषयी सामान्य बुद्धी अर्थात कॉमन सेन्स असलेल्या सामान्य माणसामध्ये तरी संशय नाही एवढं नक्की. मानसिक ताण, तणाव, रक्तदान, निद्रानाश, स्पॉन्डिलायसिस, जठराचा व्रण, पेप्टिक अल्सर, जठराचा दाह आणि इतर वेदनादायी व्याधींमध्ये नामस्मरणाचा उपयोग होईल यात शंका नाही. कारण या व्याधींमधील एक महत्त्वाचं कारण आणि पैलू म्हणजे खऱ्या स्वचा विसर पडल्यामुळे दृश्य घटनांमागून फरफटत आणि जर्जर होत जाण्याची प्रक्रिया होय.